नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट DM Darade, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्या मित्राने मला एक प्रश्न केला की सर, माझ्या वडिलाला त्यांच्या आजोबाच्या वडिलाकडून जमीन मिळालेली आहे, वडिलोपार्जित जमीन त्यांना मिळालेली आहे, ते आज जिवंत आहेत, मला त्यांच्या विरोधामध्ये वाटणीचा दावा आणायला जमेल का? तर आपल्याला बघायचं झालं तर हिंदू कायद्यानुसार दोनच प्रॉपर्टी हिंदू कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. एक joint Hindu family property आणि सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी. सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टीमध्ये वडिलांना जर सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी असेल तिथं मुलाचा कुठलाही अधिकार राहत नाही. त्यांना वाटेल तसं ते डिस्पोज ती प्रॉपर्टी करू शकतात, कुणाला विकू शकतात, कुणाला दान देऊ शकतात, कुणाला बक्षीसपत्र देऊ शकतात. पण जर वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल तर वडिलाला विकण्याचा किंवा त्याचा डिस्पोज करण्याचा अधिकार नाही आणि आहे सुद्धा. हे दोन्ही गोष्टी परिस्थितीवर अवलंबून असतात. तर आता एक त्यांचा साधा प्रश्न होता. साधा म्हणलं तर खूप डीपमध्ये जावं लागेल त्याला, त्यावेळेस समजेल की वडिलाला केव्हा विकायला जमते आणि केव्हा नाही. तर ही वडिलोपार्जित मालमत्ता वडिलाच्या नावावर झाली आणि आता मुलाला दावा आणायचा वाटणीचा, मुलाला सूट फाईल करायचा पार्टिशनचा, तर हे टेनेबल आहे का? तर त्यापूर्वीची मी तुम्हाला कायद्यानुसार संकल्पना समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की ते टेनेबल आहे किंवा नाही, किंवा आणायला जमतं दावा किंवा नाही. तर मित्रांनो, जर वडिलोपार्जित मालमत्ता जर वडिलाला तुमच्या वाटून आली असेल तर ते वडील, कायदा काय सांगतो की एखाद्याला वडिलोपार्जित मालमत्ता वाटून आलेली असेल तर तो व्यक्ती त्या मालमत्तेचा पूर्ण मालक व ताबेदार होतो व त्याला ती मालमत्ता त्याच्या मर्जीप्रमाणे डिस्पोज करता जमते, हे असं कायदा सांगतो. मग आता प्रश्न पडला की मग तो वडिलोपार्जित माल वडिलाकडून आलेली मालमत्ता, त्यांच्या पंजोबाकडून आजोबाकडून आलेली मालमत्ता त्यांना आलेली आहे, मग त्यांनी पूर्ण मालक आहेत, तर मग आपल्याला कसं भेटणार, आपल्याला वाटणी कसं भेटणार? हा पडणारा प्रश्न साहजिकच आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये बारकाईनं जावं लागेल, त्याच्यामध्ये अलग अलग न्यायनिवाडे न्यायनिर्णय आपल्याला समजून घ्यावं लागतील. सन्माननीय सुप्रीम कोर्ट, सन्माननीय उच्च न्यायालय, आपल्याला त्यांचे न्यायनिवाडे समजून घ्यावं लागतील. ही खरी गोष्ट आहे की वडिलाला ज्यावेळेस त्यांची वडिलोपार्जित मालमत्ता येते, ती मालमत्ता त्यांची स्वतःची व त्यांचे संपूर्ण मालक असतात त्या मालमत्तेचे, त्यांनी स्वतः त्याची तजवीज डिस्पोज करू शकतात, त्यांना जसं करायचं तसं डिस्पोज करू शकतात. पण कुठपर्यंत? जोपर्यंत त्यांना मुलबाळ होत नाही.
एक बार एखादे त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना जर मुलबाळ झालं तर ती प्रॉपर्टी कन्वर्ट होते हिंदू जॉईंट प्रॉपर्टीमध्ये कन्वर्ट होते ती प्रॉपर्टी. त्यावेळेस जर मुलगा जन्माला आला त्यावेळेस त्या मुलाचा अधिकार त्या प्रॉपर्टीमध्ये तयार झाला, बाय बर्थ अधिकार आहे त्या मुलाचा. मग बाय बर्थ अधिकार आहे तर कसं विकायला जमणार वडिलाला? त्याची जे वडिलोपार्जित जमीन आहे पण ती त्याची स्वतःची. आता एकीकडे आपण काय म्हणालो, तो मालक पूर्ण मालक आहे त्या जमिनीचा, वडिलोपार्जित जमीन जी आली त्यांना पूर्ण मालक आहे. आणि आता आपण म्हणतो की बा त्यांना मूलबाळ जन्माला आलं तर ते त्याची स्वतःची मालमत्ता राहिली, ती कुटुंबाची संयुक्तिक मालमत्ता झाली आणि जेवढे बी व्यक्ती आहेत कुटुंबामधील त्यांचा समान हक्क त्या ह्याच्यावर संपत्तीवर आहे. तर मग हे स्टेटस राहिल्यावर, हे दर्जा राहिल्यावर मुलाला साहजिकच आहे की वाटणीचा दावा आणायला जमणार, वडिलाच्या विरुद्ध वाटणीचा दावा आणायला जमते. तर ह्याच्या अगोदर जे न्यायनिवाडे झाले, याच्या अगोदर जे न्यायनिवाडे झाले त्यांनी असं सांगितलं किंवा वडिलोपार्जित जे मालमत्ता आहे त्या वडिलाला वाटून आलेली आहे, त्याच्या ते वडील स्वतः मालक आहेत, ते त्यांचे कोणत्याही व्यक्तीचं डिस्पोज कोणत्याही प्रकारे त्या प्रॉपर्टीचा डिस्पोज लागू शकतात आणि जोपर्यंत वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्या मुलाला प्रॉपर्टीमध्ये अधिकार मागण्याचा, प्रॉपर्टीमध्ये वाटणी मागण्याचा अधिकार नाही. हे अनेक न्याय निर्णय आले होते. पण जसं काळ बदलत गेला, जसं वेळ बदलत गेला, तसं स्पष्टीकरण इंटरप्रिटेशन कायद्याचं वेगवेगळं होत गेलं. आणि आज रोजी जे नवीन नवीन माननीय सुप्रीम कोर्टाचे, माननीय वेगवेगळ्या हायकोर्टाचे, मद्रास हायकोर्टाचे, महाराष्ट्र हायकोर्टाचे असे निर्णय आलेत की त्याचा पूर्ण नेचरच चेंज होऊन गेलेला आहे. ती वडिलोपार्जित मालमत्ता त्यांच्या वडिलाला आली, जोपर्यंत मुलबाळ त्या कुटुंबामध्ये होत नाही, त्यांना मुलबाळ होत नाही, तोपर्यंत ती प्रॉपर्टी त्यांची स्वतःची प्रॉपर्टी आहे, सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी म्हणलं तरी चालेल. पण ज्यावेळेस त्यांना मुलबाळ जन्माला आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्या जन्माला येणाऱ्या बाळाचा, त्या मुलाचा राईट क्रिएट होईल आणि त्याच्यामुळे ती प्रॉपर्टी संयुक्त मालमत्ता म्हणून संबोधलं जाईल. मग संयुक्त मालमत्ता संबोधलं गेल्याच्या नंतर, सगळ्या कुटुंबातले संबोधलं गेल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये अधिकार आहे. तर याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, जरी वडीलोपार्जित मालमत्ता वडिलाला त्याच्या पजोबाकडून आली असेल तरी मुलाला त्याच्यामध्ये, मुलाला किंवा मुलीला दोघाला बी 2005च्या अमेंडमेंट नंतर, 2005च्या अमेंडमेंट नंतर मुलीला सुद्धा मुलाबरोबर अधिकार प्राप्त झालेले आहे. ती सुद्धा को पार्टनर आहे, ती सुद्धा वारस आहे त्या प्रॉपर्टीची. म्हणून मुलाला आणि मुलीला जरी वडिलोपार्जित मालमत्ता असेल व पंजोबाकडून आलेली मालमत्ता वडिलाच्या वाटणीला असेल तरी पण त्यांना वाटणी मागण्याचा अधिकार आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हा? असंच वेगवेगळ्या बाबीवर कायदेशीर ज्ञान जाणून घेण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, वेगवेगळे व्हिडिओ बघत जा आणि ते आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.